अध्ययन निष्पत्ती. इयत्ता सहावी, विषय क्रमांक 71, अध्ययन निष्पत्ती पहिली. भूमितीतील मूलभूत संबोध समजून घेतो, व्याख्या सांगतो व प्रश्नांची उत्तरे देतो. इयत्ता सहावी, विषय गणित, घटक भूमितीतील मूलभूत संबोध. 1. बिंदू. बिंदूला स्थान असते पण विस्तार नसतो. म्हणजेच लांबी, रुंदी आणि जाडी नसलेला घटक म्हणजे बिंदू होय. 2. रेषा. रेघ दोन्ही बाजूंना अमर्याद वाढवता येईल अशा आकृतीला रेषा असे म्हणतात. 3. रेषाखंड. खंड म्हणजे तुकडा. रेषाखंडाला त्याच्या मर्यादा दाखवणारे दोन अंत्यबिंदू असतात. त्याचे वाचन रेख AB असे करतात. 4. किरण. किरण हा रेषेचा एक भाग आहे. एका बिंदूपासून सुरुवात होऊन तो एकाच दिशेने पुढे पुढे जात राहतो. किरणाच्या सुरुवातीच्या बिंदूला आरंभबिंदू म्हणतात. येथे P हा आरंभबिंदू आहे. Qच्या दिशेने किरण अमर्याद आहे हे दाखवण्यासाठी बाण काढला आहे. आकृतीचे वाचन किरण PQ असे करतात. 5. समांतर रेषा. एका प्रतलात असलेल्या व एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा असे म्हणतात. याचे वाचन रेषा AB समांतर रेषा CD असे करतात. 6. छेदणाऱ्या रेषा. रेषा AB व रेषा CD या रेषा एकमेकांना छेदल्या आहेत म्हणून त्यांना छेदणाऱ्या रेषा असे म्हणतात.
7. प्रतल. सपाट पृष्ठभागाला गणिती भाषेत प्रतल असे म्हणतात. शेजारील आकृतीत प्रतलाचे नाव H आहे. प्रतलाची आकृती मर्यादित काढली असली तरी प्रतल चोहोबाजूंना अमर्याद असते. प्रतल सर्व दिशांना अमर्याद आहे हे बाणांनी दाखवले जाते, परंतु अनेकदा सोयीसाठी हे बाण काढले जात नाहीत. 8. एकसंपाती रेषा. एका बिंदूतून असंख्य रेषा काढता येतात. जेव्हा दोनपेक्षा अधिक रेषा एकाच बिंदूत छेदतात तेव्हा त्या रेषांना एकसंपाती रेषा म्हणतात व त्यांच्या छेदनबिंदूला संपात बिंदू म्हणतात. वरील आकृतीत आय हा संपात बिंदू आहे. 9. एकरेषीय बिंदू. दोन भिन्न बिंदूमधून एक आणि एकच रेषा काढता येते. ए व बी या दोन भिन्न बिंदूतून एक आणि एकच रेषा काढता येते. 10. एकरेषीय बिंदू. जे तीन किंवा अधिक बिंदू एका सरळ रेषेत असतात त्यांना एकरेषीय बिंदू म्हणतात. बिंदू ए, बिंदू बी, बिंदू सी व बिंदू डी हे एकरेषीय बिंदू आहेत. 11. नैकरेषीय बिंदू. जे बिंदू एका सरळ रेषेत नसतात त्यांना नैकरेषीय न अधिक एकरेषीय बिंदू म्हणतात. बिंदू ए, बी, सी हे नैकरेषीय बिंदू आहेत. माझा परिचय. नाव सौ शीला सुजित Hawale. शाळेचे नाव सौ गोपीबाई रामकिसन पापाशेठ बलदवा हायस्कूल, देगाव, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. UDISE number 27301005818.